इथे मी डाळ तांदूळचा ढोकळा तयार करण्यासाठी 1 वाटी तांदूळ, 1 वाटी डाळ 5 तास भिजत घातली. 5 तासानंतर ती आता मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. दोनदा बारीक करून घेते आणि त्यात टाकते थोडंसं पाणी. आधी ते तसंच फिरवायचं आहे. आधी तसं फिरवून त्यात टाकायचं आहे थोडंसं पाणी. पाणी टाकून पुन्हा आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट करताना छान बारीक करायची आहे. स्मूथली पेस्ट तयार झाली पाहिजे अशा प्रकारे. बघा किती छानपैकी तयार झालेलं आहे हे बॅटर. हे बॅटर आता आपल्याला एका भांड्यात ट्रान्सफर करायचं आहे. ते मी एका भांड्यात ट्रान्सफर केलं आणि लगेच चमच्याने फिरवलं. हे आता आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे फर्मेटसाठी. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता कसं फसफसलं आहे, म्हणजे आंबवण्याची प्रक्रिया खूप छान झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला बॅटर लागतं ढोकळ्यासाठी. दुसऱ्या इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ढोकळा वाफवण्यासाठी. तर इथे मी 2 ते 3 ग्लास पाणी वाफवते. वाफवण्यासाठी तुम्ही मोठं पातेलं घ्या, कढई घ्या, ज्यात आपला डब्बा बसायला हवा. त्याच्यावर झाकण ठेवते. आता इकडे बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चम्मच सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे, 1 चम्मच मीठ टाकायचं आहे, 2 चम्मच साखर टाकायची आहे आणि ते एकत्र करायचं आहे. आणि यात 2 ते 3 चम्मच खायचं तेल पण टाकायचं आहे. खायचं तेल टाकल्याने आपला ढोकळा छान मऊ सॉफ्ट होतो, तो घशात बिलकुल अडकत नाही, छानपैकी जाडी येते त्याला. आता मी हे तेल टाकून एकत्र केलं आणि आता यात टाकायचं आहे फूड कलर. तुमच्याकडे फूड कलर नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद टाका. मी इथे चिमूटभर येलो फूड कलर टाकला. बघा, बिलकुल थोडासाच टाकायचा आहे कलर येण्यासाठी. आता हे एकत्र करायचं मस्तपैकी, एकाच दिशेने एकाच डायरेक्शनला फेटायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता एका साईडला एका पातेल्यात यातलं तुम्ही 2 वाट्या पीठ वेगळं काढा ढोकळ्यासाठी. त्या 2 वाट्याच्या पिठाचाच आपल्याला ढोकळा करायचा आहे. त्यात मी एक इनोची पुडी टाकली आणि लगेच असं एकत्र करून घेतलं. एका कुकरच्या डब्याला तेलाचा हात लावून ठेवला होता आधीच. त्यात मी ते बॅटर ट्रान्सफर केलं आणि उकळत्या पाण्यात ठेवून दिलं. आता या पाण्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनी मी दाखवते तुम्हाला आपला ढोकळा शिजलेला आहे छानपैकी, सुरीला काहीही चिकटत नाही. आता हा थंड झाला की आपल्याला एका डिशमध्ये काढायचा आहे. आता कट करून दाखवते किती छान सॉफ्ट झालेला आहे. सहजरित्या कट होत आहे. तुम्हाला जोडून दाखवते एक पीस. बघा किती छान सॉफ्ट मऊ झालेला आहे. रेशनच्या तांदळापासून तयार केलेला ढोकळा खूपच छान होतो. तर आपल्याला तडक्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आणि त्यात टाकलं 2 ते 3 चम्मच तेल. तेल गरम झालं की त्यात टाकते 1 चम्मच मोहरी, हिरवे मिरचीचे तुकडे जे की मी उभे उभे कापून ठेवले आणि कढीपत्त्याचे 10-12 पाने, नंतर 1 चम्मच तीळ. हे सगळं एकत्र करायचं, 2-3 मिनटं परतून घ्यायचं आणि गरम गरमच तडका आपल्याला कापलेल्या ढोकळ्यावर टाकायचा आहे आणि वरून टाकायची आहे चिरलेली कोथिंबीर. तर अशा प्रकारे तुम्ही ढोकळा नक्की करून पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.